नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल BK MPSC स्टडीमध्ये. तर मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोग म्हणजेच MPSCची नवीन जाहिरात निघालेली आहे. तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे, यासाठी पात्रता काय लागणार आहे, शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे, तर सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे, शैक्षणिक अर्हता वगैरे काय लागणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा चॅनलवरती नवीन असाल तर, आणि मित्रांनो टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. ही संपूर्ण तुम्हाला PDF पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा, म्हणजे तिथे तुम्हाला संपूर्ण PDF भेटेल. आणि मित्रांनो, अशाच दोन नवीन ही जाहिरात आहे त्याही आपण कव्हर करणार आहोत, त्याचंही तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल, तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, सविस्तर जाहिरात. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून अधीक्षक व तत्सम पदे सामान्य राज्यसेवा गट ब क्लास 2चं मित्रांनो हे पद आहे. शाखा प्रशासन संवर्गातील पदभरतीकरिता विहित ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर पदांची मित्रांनो एकूण संख्या 36 आहे. 36 पदांसाठी ही जाहिरात निघालेली आहे. तर अनुसूचित जातीसाठी पहा 8 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 1 जागा आहे, विमुक्त जाती अ साठी 2 जागा आहेत, भटक्या जमाती ब साठी 1 जागा आहे, भटक्या जमाती क साठी मित्रांनो जागा नाही. तर सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग यासाठी 3 जागा आहेत. तर आर्थिक दुर्बल घटकासाठी 3 जागा, इतर मागासवर्गासाठी 5 जागा. तर एकूण आरक्षित पदे जी आहेत मित्रांनो तर ते 23 आहेत आणि अराखीव खुल्या मित्रांनो जे जागा आहेत त्या 13 जागा आहेत. अशा एकूण 36 जागांसाठी मित्रांनो ही जाहिरात निघालेली आहे. तर नंतरचा मित्रांनो महत्त्वाचा पॉईंट जो आहे अर्ज सादर करण्याचा कालावधी, तर दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी फॉर्म भरण्यास सुरुवात होईल आणि दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी मित्रांनो लास्ट डेट असेल फॉर्म भरण्याची. तर ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याकरिता अंतिम दिनांक ही 21 ऑगस्ट 2025 असेल. तर पदसंख्या व आरक्षणासंदर्भात मित्रांनो सर्वसाधारण तरतुदी येथे दिलेल्या आहेत, तेही तुम्ही पाहून घेऊ शकता. तर पहा इथे महत्त्वाचे जे आहे मित्रांनो, तसेच प्रस्तुत संवर्गाकरिता आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचा दावा केलेल्या उमेदवारांनी सन 2025-26 या आर्थिक वर्षाची आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाचे प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. तर प्रस्तुत संवर्गाकरिता सन 2025-26 या आर्थिक वर्षाचे उन्नत आणि प्रगत व्यक्ती गटात मोडत नसल्याबाबतचे प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य राहील. हे मित्रांनो दोन महत्त्वाचे पॉईंट आहेत, तेही तुम्ही नोट करून घ्या. तर वेतन श्रेणी या पदासाठी पहा ₹38,600 ते ₹1,22,800 अधिक नियमानुसार अन्य भत्ते असतील. तर पात्रता यासाठी भारतीय नागरिकत्व लागेल आणि वयोमर्यादा गणन करण्याचा जो दिनांक आहे 1 नोव्हेंबर 2025 असेल. तर इथे मित्रांनो पहा प्रवर्गानुसार किती जी आहे, तर मित्रांनो कमाल वयोमर्यादा किती आहे कोणाला, तर ते पाहून घेऊ आपण. तर किमान मित्रांनो या पदासाठी किमान अमागास मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक यांच्यासाठी 25 वर्ष असेल किमान. तर कमाल वय जे आहे अराखीव खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्ष आणि मागासवर्गीय आर्थिक दुर्बल घटक अनाथ यांच्यासाठी 43 वर्ष वयोमर्यादा असेल. तर प्रावीण्यप्राप्त खेळाडू यासाठी अराखीवसाठी 43 वर्ष आणि मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ यांच्यासाठी 43 वर्ष असेल. तर माजी सैनिक, आणीबाणी व अल्पसेवा राजदंड अधिकारी यांच्यासाठी मित्रांनो, सैनिकी सेवेचा कालावधी अधिक 3 वर्ष असेल. तर दिव्यांग उमेदवारांच्यासाठी 45 वर्ष वयोमर्यादा असेल. तर शासकीय कर्मचाऱ्यांना उच्च वयोमर्यादा लागू नाही. तर नंतरचा पहा मित्रांनो, महत्त्वाचा पॉईंट जो आहे शैक्षणिक अर्हता. तर passes a degree in at least second class or a post graduate degree of a recognized university ही मित्रांनो शैक्षणिक अर्हता लागेल यासाठी आणि अनुभवही लागेल या पदासाठी. तर अनुभव पहा, passes experience preferably in a supervisory capacity for not less than 3 years in a government office or big establishment याची मित्रांनो ही अनुभव लागेल तुम्हाला. तर शैक्षणिक अर्हता गणन करण्याचा दिनांक याबद्दल येथे माहिती दिलेली आहे. तर अनुभवाच्या दाव्याबाबत ही इथे माहिती दिलेली आहे. तर यासाठी निवड प्रक्रिया पहा कशी होणार आहे. तर मित्रांनो, प्रस्तुत जाहिरातीमध्ये नमूद केलेली शैक्षणिक अर्हता, अनुभव इत्यादी अर्हता किमान असून किमान अर्हता धारण केली म्हणून उमेदवार मुलाखतीस बोलवण्याकरिता पात्र असणार नाही. तर मित्रांनो, यासाठी अर्ज जर जास्त जर आले तर तुमची चाळणी परीक्षा होईल आणि अर्ज जर कमी आले तर तुमची थेट मुलाखत होईल. तर जाहिरातीस अनुसरून प्राप्त अर्जाची संख्या आयोगाच्या कार्यनियमावलीतील तरतुदीनुसार वाजवी प्रमाणापेक्षा जास्त असेल आणि अर्ज सादर केलेल्या सर्व पात्र उमेदवारांच्या मुलाखती घेणे सोयीस्कर नसल्यास मुलाखतीसाठी उमेदवारांची संख्या मर्यादित करण्यात याच्या दृष्टीने जाहिरातीमध्ये नमूद शैक्षणिक अर्हता आणि अथवा अनुभव यापेक्षा अधिक शैक्षणिक अर्हता व अनुभव किंवा अन्य योग्य निकषांच्या आधारे अन्य अथवा चाळणी परीक्षेद्वारे मुलाखतीस पात्र उमेदवारांची संख्या मर्यादित करण्यात येईल. तर मित्रांनो, चाळणी परीक्षा घेण्याची निश्चित झाली तर तुमचा सिलेबस संकेतस्थळावर डिक्लेअर करण्यात येईल, तर त्याची तुम्हाला तुमच्यापर्यंत माहिती पोहोचेल. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पहा, मुलाखतीमध्ये किमान 41% व त्यापेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या उमेदवारांचाच शिफारशीसाठी विचार केला जाईल. तर नंतरचा पहा मित्रांनो पॉईंट जो आहे प्रोफाईल तयार करणे, अर्ज करण्याची जी पद्धत आहे, तर तुम्हाला MPSCच्या संकेतस्थळावर जाऊन प्रोफाईल तयार करायची आहे आणि मित्रांनो KYC तुम्हाला करायची आहे, आधार KYC. तर याचंही मित्रांनो अपडेट आलेलं आहे मित्र, तर याचंही नोटिफिकेशन आलेलं होतं. तर KYC करून घ्या तुम्ही आणि प्रोफाईल तयार करा आणि हे तुम्हाला डॉक्युमेंट जे आहे ते लागणार आहेत. हे डॉक्युमेंट मित्रांनो तुम्हाला अपलोड करायचे आहेत प्रोफाईल तयार करते वेळेस. तर पहा, नंतरचा जो महत्त्वाचा पॉईंट आहे, अराखीव खुल्या प्रवर्गासाठी 719 रुपये फीस आहे. तर मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक, अनाथ, दिव्यांग यांच्यासाठी 449 रुपये फीस असेल. तर उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देय कर अतिरिक्त असतील. तर परीक्षा शुल्क ना परतावा असेल. तर नंतरचा पहा मित्रांनो, ही जी जाहिरात आलेली आहे 29 जुलै 2025 रोजी आलेली आहे. तर मित्रांनो, नक्की तुम्ही या जर शैक्षणिक अर्हतेमध्ये बसत असाल तर नक्की तुम्ही फॉर्म भरा, अतिशय चांगल्या जागा आहेत. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.